maharastra राज्याचे माजी मंत्री, कार्यसम्राट आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने maharastra अध्यक्ष अनिलभाऊ गावंडे, कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जवंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ म्हस्के पाटील यांच्या नेतृत्वात माळशिरस तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेची बैठक माळशिरस शहरातील विश्रामगृह येथे नुकतीच पार पडली. यावेळी तालुक्यातील नामांकित डॉक्टर अमित काळे यांनी आपल्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांसह प्रहारमध्ये प्रवेश केला. डॉक्टर अमित काळे हे गेली अनेक वर्षापासून दीव्यांग बांधवांना मोफत वैद्यकीय सेवा पुरवित आहेत. तसेच मध्यंतरी नवरात्री उत्सवात त्यांनी सलग 9 दिवस तालुक्यातील गर्भवती भगिनींना मोफत प्रसूती सेवा देऊन एक आदर्श घालून दिला. आमदार bacchukadu यांच्या विचारांना प्रेरित होऊन सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ म्हस्के पाटील यांच्या उपस्थितीमध्ये माळशिरस विश्रामगृह येथे त्यांनी आज आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश केला. त्यांचे कार्य व उत्साह बघून जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ म्हस्के पाटील यांनी त्यांना तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन माळशिरस तालुक्यात प्रहार संघटनेची ताकद वाढवण्याची जबाबदारी सोपवली. यावेळी डॉक्टर अमित काळे यांनी सुद्धा कार्यसम्राट आमदार bacchukadu तसेच संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल भाऊ गावंडे, कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जवंजाळ तसेच कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ म्हस्के पाटील यांच्या नेतृत्वात माळशिरस तालुक्यात गावोगावी वाडी वस्तीवर प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेची शाखा निर्माण करू, कार्यकर्ते बहुसंख्येनं संघटनेत आणेन असे मनोगत व्यक्त केले. यावेळी माळशिरस नगरपंचायतचे नगरसेवक आकाश सावंत, राजाभाऊ काळे, अनिल राजकर, रोहन ठवरे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य नाना काळे, चालक मालक संघटना तालुका अध्यक्ष संजय पवळ, सोनू ठवरे, विकास ठवरे, अमोल बुदनर, ज्ञानदेव कांबळे, रणजित हांडे, अण्णा लडकत, गणेश वाघमोडे, अमोल वाघमोडे, मारुती सरगर, माऊली सरगर, संदीप काळे, गुरु करचे, तुषार ठवरे, संदीप जाधव, डॉक्टर तानाजी देवकाते, समीर काळे, राम लोखंडे, प्रथमेश ठवरे, सागर फनसे, सूरज जाधव, अजित भिसे, विश्वजित काळे, किरण वाघ, पिनू लोंढे, यांच्यासह शेकडो कार्यकर्ते माळशिरस तालुक्यातील विविध गावातून जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ म्हस्के पाटील यांचे मार्गदर्शन घेण्यासाठी माळशिरस शहरात उपस्थित झाले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ म्हस्के पाटील व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत माळशिरस शहरातील सर्व महापुरुषांच्या स्मारकातील पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माळशिरस शहरात आजपर्यंत अनेक पक्षांच्या बैठकी झाल्या, मात्र प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटनेची जी बैठक झाली ती अत्यंत नियोजित, शिस्तबद्ध पद्धतीने झाली, याची माळशिरस शहरात दिवसभर चर्चा होती.